Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे सर्व? मस्त मजेत असतील. तर हा आता आहे माझा दुसरा सेकंड व्हिडिओ. तर मी बाहेरून आलेले आहे आणि फ्रेश झालेले आहे आणि लगेच स्वयंपाकाला लागलेले, कारण की सकाळी नाश्ता केलेला आहे मी आणि थोडंसं मंचुरियन खाल्लेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघणारच आहे, कुठं खाल्ले, काय खाल्ले, किती मज्जा केली, एन्जॉय केला, बापरे खूप काय दिसणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर चला, आज मी स्पेशल करत आहे झुणका भाकर, म्हणजे आपलं काय म्हणतात त्याला बेसन भाकर करत आहे, कारण की जास्त काय करायला मला टाईम पण नाही आणि वेळ पण नाही आणि एवढं भूक लागलेली आहे ना, खूप भूक लागलेली आहे. तर मी कांदा लगेच परतायला ठेवते. आपल्या एकदम साध्या सिंपल पद्धतीने करणार आहे. पहिल्यांदा कांदा ह्याच्यामध्ये, नंतर ह्याच्यामध्ये जिरं, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण ते पहिल्यांदा वाटून घेते. जास्त नाही तेल वापरायचं, थोडंच वापरायचं. ते पहिल्यांदा वाटून घेते. असं माझं असणार आहे माझं जेवणाला. आणि लगेच होते बारीक. अरे सांगायचं म्हणलं तर एवढं हे होतं आहे ना डेंजर, प्रवासावरून एवढं थकतंय ना माणूस, जाताना एवढं फ्रेश असते ना, येताना खूप म्हणजे खूप थकलेले असते. तर मला हे करायचं होतं, एका ठिकाणी रिझ्यूम द्यायला जायचं होतं, तिथं वॅकेन्सी आहे जॉबसाठी, पण म्हणलं पार्ट टाईममध्ये भेटणार आहे, तर मग म्हणलं की तिथं पण येऊन पाणी घेते. ते एका ठिकाणी आहे ना जॉबसाठी ही आहे वॅकेन्सी आहे पार्ट टाईममध्ये, मग म्हणलं लायसन भेटेसपर्यंत तिथं करावं. तेवढं मला तिकडंच उशीर झाला म्हणून मग मी काय गेलेच नाही. आणि खूप असं फ्रेश असल्यावर मग आपल्याला बोलायला पण क्वेश्चन विचारायला, त्यांच्या क्वेश्चनचे आन्सर द्यायला पण आपल्याला हे पाहिजे ना फ्रेश. तर बघूया उद्या जाईल आता. बाहेर पडताना काय केलं आहे मग, बाकीचं ह्यात मिरची ते टाकलंच नाही.
बाहेर गेल्यावर अशा हाल कोणाच्या कोणाच्या होत्या सांगा मला नक्की कमेंट्समध्ये. खूप थकते खूप. आणि बाहेरचं पण पार्सल तर आवडत नाही. डायरेक्ट हॉटेलमध्ये जेवण करायचं पोटभर, ते पण चांगलं असेल तर, नाहीतर मग असं पार्सल आणून खायला आवडत नाही, असं होतंय. कारण की त्या दिवशी आणले आणि एवढं पस्तावा आला, मग म्हणलं की नसतं आणलं तर बरं झालं असतं. 90 रुपयाचं मी हाफ बिर्याणी आणली, चिकन 90 रुपयाची हाफ चिकन बिर्याणी आणली आणि पूर्ण एवढं हे झालं ना मला. आपण इकडं कॅमेरा लावू पलीकडे, इकडून पूर्ण गल्प दिसतंय ना, तेवढं मला हे झालं ना, पस्तावा आला. कारण काय 90 रुपयाची हाफ चिकन बिर्याणी आणली आणि तुम्हाला मी सांगितलं पण असन, फक्त 2 पीस आले, <laughs> फक्त 2 हाफ बिर्याणी, ते पण हाडकाचे हुडकाचेच नाहीत, त्याला हे पण नाही. म्हणून मग म्हणलं की मी 90 रुपयाचं 100 रुपयाचं चिकन आणलं असतं तर मला 2 टाईम गेलं असतं. बिर्याणी करायचं तर बाहेरून आणण्यात नीट गेलं, नको वाटायला. उठलाय, कॅमेरा कुठं लावला, कॅमेरा कुठं कुठं ॲडजस्ट करते बघ. थांबा थोडा दिवस, सगळे गाणे वाजणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे थोड्या दिवस. मस्त कॅमेरा येईल, मस्त व्हिडिओ शूट होतील, मस्त ब्लॉग येतील. आता साधे सुधे आहेत पण नक्की बघा. कारण ऑलरेडी मीठ असल्यानं मग चांगलं लागतं. लगेच वारं सुटतं, लगेच वारं, वाऱ्याला दमच नाही. दिसतंय का? सर्व गोष्टी नाही दिसणार, नाही तर माझा कॅमेरा त्याचा खिडकीच्या बाहेर नाही गेलं पाहिजे.
आणि भाकर. ते भाकर. आलेल्या पहिल्यांदा दिवसभर केस मोकळे होते. आलेल्या पहिल्यांदा दिवस चंपू बांधला केसांचा.
दाद्या, जा फोन चार्जिंग लाव आणि जा जरा फोन चार्जिंग कर.
उन्हाळा म्हणलं ना,
बट्टीला टाकू दे कपडे तुझे.
उन्हाळा म्हणलं की मग का खाली केस सोडू वाटतच नाही,
कोण?
वरच केस असतात.
बट्टीला टाकलेली भेटत नाही लवकर, तुला माहिती आहे ना? भेटतात, तू जा. अरे मग त्या मामाला सांगता येईल, एक दिवस लेट करू. आता टाकले तर सोमवारी नाही तर रविवारी भेटतील ना. तुला काढायचे असेल तर मागं उगाच. जा होतंय तोवर फोन चार्जिंग पळ.
ठसका येतोय
नाही ना काढायचं तुला फोटो मग.
बेसनचा. बेसन कोणाकोणाचं फेवरेट आहे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण काय माझं तर भरपूर सारं, भरपूर भरपूर लय उडायला लागलं. एवढं आवडतं मला बेसन पहिल्यापासूनच. खूप छान लागतं. तड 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 उडायला.
जा ना.
मस्त बाजरीची भाकर, गरम गरम बेसन, कांदा, लिंबू, लोणचं नाही. आंबट पदार्थ परत खूप फेवरेट. चिंच लोणचं, चिंच लोणचं, कैरी. उन्हाळ्यात बघा किती कैऱ्या. सकाळी नाश्त्याला म्हणलं तरी मी कैरी खाते, एवढे आवडते मला.
आंबट प्रेमी, आंबट प्रेमी हो. काही गोष्टी फिरायला गेलं ना लय ध्यानात राहतात. असं शहरात खूप पातळ भाकर केली, छान केलेली आहे बेसन बरं खायला, कडक कडक भाकर. म्हणतात तुझे लय जाड भाकरी असती, तुझी लय चपाती जाड असती, असं तसं हे ते उठ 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 उडायला लागलं. पडलं बाबा चांगलं मस्त हिरवा सर्वच आहे त्याला, फक्त आता कढीपत्ता कमी आहे, कढीपत्ता आहे ना त्याला, नाही तर बाकीचं सर्वच आहे. पाणी खूप पेलं पाहिजे आणि मी आज पाणी खूप कमी पेले, म्हणून आले आले थोडं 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 कवर केलं दिवसभराचं पाणी म्हणायचं. बेसन, कांदा, लिंबू ह्या ताटात आणि भाकर आणि बेसन वेगळ्या ह्याच्यात. लिंबू सकाळीच कापलेला आहे, सकाळी खिचडी भात केला मी, त्यामुळं सकाळीच म्हणते सॉरी, रात्री खिचडी भात केलता मग नंतर सकाळी खाल्लं, मग सकाळी पण कांदा लिंबू सगळं.
कपडे पडले ते आज कपडे काय धुवून गेले नव्हते मी. तर असं आहे माझं रुटीन. खूप दमल्यावानी होतं रे, खूप दमल्यावानी होतं. PMTमधले तुम्ही माझ्या हालत बघा काय आहे. आपण मस्त पळायला जातो पण एवढी गर्दी बापरे. आणि आपण एवढे पैसे देतो, सर्व देतो आणि PMTमध्ये बसायला जागा नाही. उभा राहून मी हडपसर ते उरुळी उभा राहून आले, अक्षरशः उभा. खूप पाय दुखायला लागले ते खूप, कारण काय गर्दीच तेवढी. कुठं पुढून चढा, पाठीमागून चढा, कुठून चढायचं तिकडून चढा, जागा काही भेटणार नाही. आणि कडल्या साईडला यायला कशा कमी गाड्या असतात ना, लोकल सुटायचा टाईम आणि माझा यायचा टाईम एकच झाला. नाही तर कधी कधी भेटते जागा, असं नाही जागा नाही भेटत, पण नाही का जॉबवाल्यांचा सुटायचा टाईम आणि माझा एकच टाईम झाला. पण अशी छान भाकरी झालेली आहे, मस्त गरम गरम भाकरी झालेली आहे. शेकलेली आहे पूर्ण. आता मी तव्यावरच शेकते पूर्ण, मी ह्याच्यावर शेकत नाही. झालेली भाकरी झालेली आहे, बेसन पण झालेलं आहे. मी बेसन केलेलं आहे बंद आणि आता बघू चला वाढून घेते. मस्त पायाचं बेसन झालं. घट्ट पण छान लागतं, पण मला पातळ आवडतं, कारण की घट्टचं कसं तोटगं बसतं. घट्ट गरम गरम चांगलं लागतं मग. भरपूर सारं आता बेसन घेतलेलं आहे, थोडं राहिलेलं आहे. दाखवते. कसं दिसतंय तुम्हाला बेसन भाकरी आणि माझा बेसन भाकरी आणि कांदा लिंबू. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.